नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आहे ना पावभाजी बनवलेली, तर आहे ना माझी मैत्रीण, तिला मी बोलवलं पावभाजी खाण्यासाठी. तर आहे ना मी पावभाजी बनवली, त्याची रेसिपी यूट्यूबवरती अपलोड आहे, तिकडे जाऊन नक्की बघा. तर आहे ना इथे मी पाव भाजते, तर पाव मी भाजून घेतला छानपैकी आणि त्यांना जेवणासाठी वाढलंसुद्धा. आणि खूप आवडीने आणि आवर्जून माझ्या दोन्ही लेकरांनी आणि तिने तिघांनी मिळून एकत्र मस्त पावभाजी खाल्ली. आणि त्यानंतर ती आहे ना माझी साडी ट्राय करून बघत होती आणि ग्रीन डे होता, तर ग्रीन डेचं काहीतरी हिरव्या रंगाचं प्लांट गवत असेल किंवा लेडीज फिंगर, भेंडी किंवा इतर ज्या काही भाज्या असतात हिरव्या, तर कॅप्सिकम, तर असं बरंच काही म्हणजे जे काही आपल्याला बनवता येईल तर ते तसं हिरव्या रंगामध्ये बनवलं बनवायला सांगितलेलं. तर मग आहे ना सिद्धी बोलली मीच बनवते, काकांना फक्त साहित्य आणायला सांगा. मग त्यांनी येताना कारशीट जे काही लागतं साहित्य तर ते घेऊन आले. ग्रीन आणि चॉकलेटी रंगाचं आणलं. आणि ती आहे ना इथे माझी साडी ट्राय करून बघत होती आणि हसतही होती, तिचं तिलाच भारी वाटत होतं. तर म्हटली आता मावशी मी तुमची साडी घेऊन जाते आणि नेसून बघणार आहे, कारण की मला साड्या दिसल्या की खूप हाव येते म्हणे, नेसल्याशिवाय सुट्टी देणार नाही. म्हटलं घेऊन जा, फोटो काढ आणि मग मला आणून दे. तर असं कायसं झालेलं. तिने इकडे बनवायला घेतलं आणि बघू शकता छान बनवते ही. हिच्याकडे आर्ट्स का क्राफ्ट म्हणतो ना आपण, हिच्याकडे चांगलंच नॉलेज आहे, ही छान प्रकारे बनवते. इथे शेजारी राहायला पण होती ना तेव्हा पण खूप छान छान बनवायची काही ना काही. आणि हे बघा मस्त तिने हे क्रिसमसचं जे ट्री असतं तर ते बनवले. आणि वेदिकासुद्धा बसून तिच्यापुढे काही ना काही बडबड बडबड म्हणजे विचारत होती, हे कसं ग दीदी, ते कसं ग दीदी, तिला विचारत होती आणि तीही छान पद्धतीने सांगत होती. आता तिनेच आणून इथं ठेवलं, म्हटली आता मावशी इथं सेफ राहील. दुसऱ्या दिवशी वेदिकाचा शाळेत जाण्याचा वेळ झाला आणि त्यानंतर वेदिका तयार झाली, कारण की त्यांना ड्रेससुद्धा ग्रीन कलरचंच घालायला सांगितलं होतं, डब्याला भाजीसुद्धा ग्रीनच असं त्यांनी सांगितलेलं. तर मग ती आता अशी घेऊन चालली आहे. पण जाताना शाळेत एक प्रॉब्लेम झाला. शाळा तिची इथून एक चार पाच किलोमीटर अंतरावर इतकी आहे आणि पिशवीत ठेवलेलं हा जो ट्रे आहे ना वरचं ते क्रिसमसचं जे हिरवळ आहे तर ते पडलं खाली, उडून गेलं. आणि परत मग तिला शाळेत सोडलं आणि सोडताना देताना बघतात हे तर काय ते नव्हतंच त्यामध्ये ट्री. मग परत शोधत शोधत आले, येऊन परत मग त्यांनी ते ट्री शोधलं, त्यांना भुईंच्या पुलापाशी सापडलं म्हणे. आणि मग परत वापस तिला स्कूलमध्ये देऊन आले, असं झालेलं. तर आता हे तर गेले शाळेत आणि शाळेत गेल्यानंतर जाऊन आल्यानंतर येताना तिला शूज बूट वगैरे काय असतं ते सगळं घेऊन आले, कारण की आतापर्यंत आणले नव्हते. आणि शाळेची फीस भरून पंधरा दिवस झालं, म्हणजे युनिफॉर्मची फीस भरून, तर त्यांनी अजूनसुद्धा युनिफॉर्म दिलेला नाही. आता किती दिवस लावतात माहीत नाही. स्पोर्ट ड्रेस, स्कूल ड्रेस असं त्यांचा युनिफॉर्म दोनमध्ये आहेत. तर त्यांनी अजून दिला नाही आणि बूट घालून लेकीला जरा जास्तच लाड आला आहे असं झालेला. चला बाय.